दुहेरी हत्याकांडातील चारही आरोपींवर अखेर मकोका लावलेला आहे. भंडारा पोलीस अधीक्षकांनी ही माहिती दिली आहे. संघटित गुन्हेगारी विरोधात दोन हजार तेवीस नंतरची ही दुसरी कारवाई आहे. या प्रकरणातील इतर अकरा आरोपी हे तडीपार आहेत. भंडारा शहरामध्ये पंचवीस दिवसांपूर्वी घडलेल्या टिंकू खान दुहेरी हत्याकांडामध्ये अटक केलेल्या चारही आरोपींवर अखेर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत अर्थात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यामध्येच जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी या कारवाईचे संकेत दिलेले होते. मकोका लावण्यामध्ये आलेल्या आरोपींमध्ये साहिल शाकीर शेख, त्याचा भाऊ फैजान शाकीर शेख यांच्यासहित या खून प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या प्रीतम मेश्राम आणि आयुष मुन्ना यांचा समावेश आहे. तर अकरा आरोपींना तडीपार सुद्धा करण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ही कारवाई करणं गरजेचं होतं असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.
Zee twenty-four Taas.